महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिवस आणि या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित आहात. तुमच्या माझ्या महाराष्ट्राचं वर्णन करत असताना रांगडा आणि रसिक, भाविक आणि झुंजार, सात्विक आणि स्वाभिमानी, राष्ट्रीय सभेच्या स्थापनेपासून ते स्वातंत्र्याच्या लढ्यापर्यंत आणि धर्म सुधारणेपासून ते समतेच्या चळवळीपर्यंत खेळगड्यांना खेळविणारा आणि सर्वसामान्य संकटांना लोळवणारा आणि सौंदर्याला लाजवणारा हा महाराष्ट्र, इथली संस्कृती आणि या भूमीचा इतिहास सामावला इथल्या मातीच्या कणाकणात आणि मराठमोळ्या माणसांच्या मनामनात.